वसई के खेल प्रेमियों में मचा हड़कंप। नरवीर चिमाजी आप्पा मैदान में अब लगने वाले हैं खाने पीने के स्टॉल्स। वही मैदान जहां खिलाड़ी रोज अपना पसीना बहाते हैं, अब वहां दुकानें और ठेले लगने की खबर ने खेल प्रेमियों में गुस्सा पैदा कर दिया है। उनका कहना है कि अगर मैदान के अंदर फेरी वाले या खाने पीने के स्टॉल्स बस गए तो रोजाना भीड़ भाड़ बढ़ेगी, सुरक्षा पर खतरा मंडराएगा और सबसे बड़ी चिंता साफ सफाई की होगी। कचरा, सांड पानी और गंदगी से मैदान का माहौल पूरी तरह बिगड़ सकता है। आइए सुनते हैं आम जनता का क्या कहना है।
माझं नाव विकास राऊत, मी वसईतील आहे, भूमिपुत्र आहे इथला. आणि एक क्रिकेट मी इथला इथे वसई चिमाजी आप्पा मैदानावर लहानपणापासून क्रिकेट खेळत आलेला आहे. माझं बालपण या ग्राउंडवर गेलेलं आहे, मैदानावर गेलेलं आहे. आणि आता थोडंसं एक मागच्या महिन्यामध्ये इथे बाजूला हॉकर्स म्हणजे खाऊ गल्ली होती, त्या हॉकर्समध्ये जवळजवळ चाळीस पन्नास गाड्या होत्या. महानगरपालिकेने कारवाई करून त्या हॉकर्सना म्हणजे खाऊ गल्लीतील त्या गाड्या सर्व हटून पर्यायी जागा त्यांना मैदानाची द्यायची असं महानगरपालिकेकडनं कळलेलं होतं. पण त्यावर आमचा सर्व क्रिकेट प्रेमींचा अपेक्षा आहे, कारण या मैदानावर जवळजवळ पन्नास ते साठ क्रिकेट क्लब दरवर्षी खेळतात. ए डिव्हिजन, बी डिव्हिजनच्या सर्व मॅचेस चालतात इथे आणि इन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू पण इथे येऊन गेलेले आहेत, खेळलेले आहेत. त्याचप्रमाणे या मैदानाचा एक इतिहास आहे, चिमाजी आप्पा मैदानाचा इतिहास आहे की इथे सव्वीस ते एकतीस वसई तालुका कला क्रीडा हा गेले पस्तीस वर्ष इथे होत आहे. हजारोच्या संख्येने इथे स्पर्धा घेतात, दरवर्षीप्रमाणे वाढतच जाते ती संख्या. अनेक कला आणि क्रीडाचे खेळ इथे खेळले जातात आणि वसईचा एक मानाचा तुरा हे सव्वीस ते एकतीस म्हणजे कला क्रीडा एक मानाचा तुरा असं समजला जातो. आणि जर ही खाऊ गल्लीवाल्यांना जर ग्राउंडमध्ये म्हणजे मैदानामध्ये जर त्यांना जागा दिली तर हे चुकीचंच आहे, कारण हे मैदान हे फक्त खेळण्यासाठी असते. मग ते कोणताही खेळ असो, क्रिकेट, कबड्डी, खो खो काही असो, इथे सगळे विविध खेळ दरवर्षी खेळले जातात. दरवर्षी नवीन नवीन टुर्नामेंट्स होतात आणि इथे पुढील युवकांसाठी हे मैदान म्हणजे एक पर्वणीच आहे आपली वसईची आणि एक वसईची शान आहे तसं बोलायला हरकत नाही आहे. वसईचं नाक आहे हे मैदान म्हणजे. आणि त्याच्यात जर हे हॉकर्सवाल्यांना वगैरे गाड्या लावून दिल्या तर ते सर्व मैदानामध्ये म्हणजे घाण आणि एक बकाल होऊन जाऊ शकतं असं माझा अंदाज आहे. असं माझा नाही, आमच्या सर्व क्रिकेटमध्ये अंदाज आहे. तरी आमची एक नम्र विनंती राहील महानगरपालिकेला की असा कोणताही निर्णय त्यांनी घेऊ नये की जेणेकरून ते थोडंसं चुकीचा हा निर्णय वाटतो आम्हाला. हॉकर्सवाल्यांचं पण पोट आहे, त्यांना आपण कुठेतरी जागा द्यावी, पण ते मैदानामध्ये द्यावी यासाठी आमचा निर्देश असणार आहे. तरी याची आम्ही महानगरपालिका कळकळीची विनंती आमची की कृपया आमच्या या आम्हाला सहकार्य करावे क्रिकेट प्रेमींना की असे ग्राउंडमध्ये वगैरे हॉकर्सच्या गाड्या लावू नका. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, माझं नाव चिन्मय निवास वर्तक, राहणार मांडले. अ, मी स्वतः क्रिकेटपटू आहे आणि मला पेपरामधून कळलं की जी खाऊगल्ली जी आपली आता बंद झालेली आहे अ, ती सध्या ग्राउंडच्या मध्ये येण्याचं अ, निश्चयलेलं आहे. तर ते अतिशय चुकीची गोष्ट आहे एखाद्या खेळाडूसाठी, क्रिकेटपटू असो किंवा कुठला धावपटू असो किंवा एखादा कबड्डी खेळणारा, हे सगळे इकडे प्रॅक्टिस करतात. त्या ग्राउंडला चांगलाच अ, इतिहास आहे. इतिहास प्लस इकडे बाहेरचे खेळाडू येऊन प्रॅक्टिस करतात, दुसरे प्लेअर येऊन इकडे स्वतः ट्रेनिंग सुद्धा देतात. म्हणजे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत. स्पेशली ती जागा आहे खो खोचे खेळाडू आहेत, जे खो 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 जे जागा आहे त्याच्यासाठी ती जागा ऍक्च्युली खाऊगल्लीला देण्यात येणार आहे असं असं आहे असं वाटतंय मला. पण ते असल्यामुळे तिकडे जे स्पेशली तिकडे अ, लहान मुलं लहान मुलं ही खो खो ची प्रॅक्टिस करतात. ती लहान मुलांसाठी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, ना की त्यांची जागा घेतली पाहिजे. कारण खो खोची एस्पेशली तिकडेच पोल काढलेले आहेत, त्यामुळे त्या जागेवर येणं म्हणजे ते पोल काढावे लागणार. त्यामुळे लहान मुलांना अ, त्याच्यामुळे त्यांच्याचा हिरमुसपणा बोलला किंवा त्यांना खेळायला मिळणार नाही. तर ही गोष्ट आमचे सगळे क्रिकेट प्रेमी प्लस इथे रात्री वॉचमॅन नसल्यामुळे, ग्राउंडला वॉचमॅन नसल्यामुळे अ, कुठलाही कुठलेही कुठला चरसुल्ला असो, गर्दुल्ला असो, कोणी येतात, मुस- कुठले अ, माणसं असो, ते येतात आणि इकडे अ, मद्यपान करत असतात. त्या प्लस एकदा तर ग्राउंडच्या आम्ही जेव्हा खेळायला आलो, ग्राउंडवर फोर व्हीलर्स चढावले गेलेल्या होतात दारू पिऊन. दारू पिऊन काही लोक नाचतात इकडे, सिगरेट बिगरेट सगळं. त्यामुळे हे एखाद्या क्रिकेट प्रेमीसाठी आणि प्लस जे कावगली कावगल्ली येते त्याच्यासाठी क्रिकेट प्रेमी प्लस दुसरे खेळाडू, खो खो खेळणारे, रनिंग करणारे यांचा तीव्र निषेध आहे.
माझं नाव प्रतीक उदय राऊत आहे. मी इकडे खेळतो. मी मोठा क्रिकेटर नाहीये, मी माझ्या क्लबला खेळतो, मॉर्निंग क्रिकेट क्लब. आणि इकडे आमची टुर्नामेंट पण होते, मोठे मोठे क्रिकेटर येतात. आणि एक सव्वीस ते एकतीस डिसेंबर इकडे चांगली मोठी खेळाडू येतात. त्यानंतर रनिंग होते, कबड्डी होते, खो खो होते. त्यानंतर ही आपली जी नगरपालिकेने इकडे खाऊ गल्ली जी होती ती यांना काढायला लावली, कारण का तिकडे गटाराचं कधीही पडू शकते, त्याकरता नगरपालिकेने काढायला लावली.
आम जनता का कहना है कि यह मैदान सिर्फ खिलाड़ियों के लिए ही रहना चाहिए. क्रीड़ा प्रेमी सुधीर रेले बताते हैं, हमने नगर पालिका को इस बारे में लिखित निवेदन दिया है. अब सवाल यह उठता है कि क्या नरवीर चिमाजी आप्पा मैदान सिर्फ खिलाड़ियों के लिए रहना चाहिए या वहां खाने पीने के स्टॉल्स लगना ठीक है? अपनी राय हमें कमेंट में जरूर बताइए और हर लेटेस्ट खबर के लिए जुड़े रहिए the journalist dot in के साथ.